नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, ज्या पोलीस भरतीमध्ये ज्या जागा रिक्त आहेत, ज्या वेगवेगळ्या आपण पाहिलेल्या आहेत, पोलीस शिपाईसाठी, पोलीस मित्रांनो कारागृह पोलीससाठी आणि ज्या मित्रांनो SRPFच्या ज्या जागा आहेत, बँड्समनच्या ज्या जागा आहेत, त्याचे आपण प्रत्येक मित्रांनो व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो पहा, या ज्या जागा आहेत पोलीस शिपाई चालकसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मित्रांनो, म्हणजे ज्या जागा रिक्त आहेत, ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्याची मित्रांनो माहिती आलेली आहे. तर पहा मित्रांनो, भ्रमण मुंबईसाठी ज्या एकूण चालक पोलीस शिपाईसाठी ज्या जागा आहेत, तर भ्रमण मुंबईसाठी आणि आपल्याला माहीतच आहे मुंबईसाठी मित्रांनो जास्त जागा आहेत असतात सर्व जिल्ह्यापैकी. तर पहा मित्रांनो, भ्रमण मुंबईसाठी 917 जागा आहेत. तर ठाणे शहरसाठी 20 जागा आहेत, पुणे शहरसाठी 202 जागा आहेत मित्रांनो, चांगल्या जागा आहेत ते आपण. तर पुढे पहा मित्रांनो, पुणे सोलापूर शहरसाठी 16 जागा आहेत, लोहमार्ग मुंबईसाठी 4 जागा आहेत, तर ठाणे ग्रामीणसाठी 38 जागा आहेत, तर रायगडसाठी 31 जागा आहेत आणि सिंधुदुर्गसाठी 24 जागा आहेत. तर नंतर मित्रांनो पहा, रत्नागिरीसाठी पोलीस अंमलदार रत्नागिरीसाठी 21 जागा आहेत, तर कोल्हापूरसाठी 59 जागा आहेत, तर पुणे ग्रामीणसाठी 48 जागा आहेत, तर सातारासाठी 39 जागा आहेत, तर सांगलीसाठी 13 जागा आहेत. आणि नेक्स्ट आपण पाहू शकता, तर सोलापूर ग्रामीणसाठी 9 जागा आहेत, अहमदनगरसाठी 39 जागा आहेत, तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 21, तर जालनासाठी 23, बीडसाठी 5, धाराशिवसाठी 44 जागा आहेत, तर अमरावती ग्रामीणसाठी 9 जागा आहेत, यवतमाळसाठी 21 जागा आहेत, तर लातूरसाठी 20 जागा आहेत आणि परभणीसाठी 30 जागा आहेत, नागपूर ग्रामीणसाठी 5 जागा, तर गडचिरोलीसाठी 10 जागा आहेत आणि लोहमार्ग पुणे जो आहे त्याच्यासाठी 18 जागा आहेत आणि पोलीस शिपाई चालक जो आहे त्याच्यासाठी एकूण मित्रांनो 1686 जागा आहेत टोटल. तर एवढ्या जागासाठी मित्रांनो भरती होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, आणि आपण याच व्हिडिओमध्ये ते बॅट्समनचे हे आपण पाहणार आहोत किती जागा आहे. यामध्ये मित्रांनो जे बॅट्समनचे जे पदं भरले जाणार आहेत तर त्यामध्ये एकूण 41 जागा आहेत टोटल. तर भ्रमण मुंबईसाठी 24 जागा आहेत, बुलढाण्यासाठी 9 जागा आहेत आणि चंद्रपूर जो आहे त्याच्यासाठी 8 जागा आहेत. तर मित्रांनो जास्त 17,471 पदांची ही भरती आहे टोटल सर्वच मिळून. तर त्यामध्ये SRPF तर बॅट्समॅन जे आहेत, तर पोलीस शिपाई आणि जो कारागृह विभाग आहे त्याच्यामध्ये मित्रांनो सर्व मिळून 17,471 पदांची भरती आहे. तर 2024मधली खूप मोठी भरती आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही प्रत्येक प्रवर्गानुसार तुम्हाला तुमच्या घटकामध्ये किती प्रवर्गामध्ये किती जागा आहेत कॅटेगरीनुसार ते बघूनच मित्रांनो फॉर्म भरा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.